नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nikita Video. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल खास मराठी उखाणे. आपल्या चॅनलवर जर नवीन असला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज बघूया उखाणे. उखाणा नंबर 1. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. उखाणा नंबर 2. चांदीच्या ताटात रेशमाचे खण, चांदीच्या ताटात रेशमाचे खण, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा सण. उखाणा नंबर 3. तिळासोबत गुळाचा गोडवा कितीही छान, तिळासोबत गुळाचा गोडवा कितीही छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. उखाणा नंबर 4. संक्रांतीच्या सणाला आहे सुकड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुकड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचं वाण. उखाणा नंबर 5. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला बसा. उखाणा नंबर 6. तिळासारखा स्नेह गुळाची गोडी, तिळासारखा स्नेह गुळाची गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. उखाणा नंबर 7. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेते आणि वाटते तिळगुळ. उखाणा नंबर 8. संसाररूपी सागरात पती असावे हौसी, संसाररूपी सागरात पती असावे हौसी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उखाणा नंबर 9. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. उखाणा नंबर 10. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उखाणे आवडले असतील तर सबस्क्राईब करा, बेलवरती क्लिक करा. धन्यवाद.